किती अकात हो, किती अकात हो वेडे हो. लेकर ट्रेनची मजा आताच घेऊन घेऊन राहिली. झोप झोप. पहा ट्रेनची मजा, ट्रेनची मजा येते का वल्ली? ट्रेनची मजा येते ना? हो. हम्म अंधाराची दिसतही नसन मी. आता चाललो आपण ऑटोनं रेल्वे स्टेशनवर.
कारण की आमची बस सुटली आहे.
पेट्रोलही संपलं होतं, पेट्रोलही नव्हतं. आता पेट्रोल टाकलं, धक्का मारत धक्का मारत आणली आता इथपर्यंत गाडी. आता पेट्रोल टाकलं, आता आता आम्ही चाललो.
हम्म हम्म
हा, जमलं आधार कार्ड. आता हे काय होत आपडे हो मग. थांब ना वल्ली
ए वल्ली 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 वल्ली.
वल्ली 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 हात पकड विचार तिचा. वा वा का हात करा.
तर हाय मित्रांनो, तर आम्ही निघालो आहे मुंबईसाठी आणि फर्स्ट टाइम मुंबई जात आहे मी.
आपली काय ते, आपली आहे का ट्रेन?
तृप्ती लयडाव गेलेली आहे.
मी पण माझ्या दुसराच टाइम आहे, पण तुमच्यासोबत पहिलाच होय.
दुसरा
तुम्ही कुठंच नाही नेलं मला आज पहिल्या.
हा, तर मी फर्स्ट टाइम जात आहे मुंबईला. बाकी सगळ्या बाकी ठिकाणी खूप गेलो आहे, बाहेर राज्यातही गेलो, पण मुंबईला नाही गेलो अजून.
हा
तर आता मुंबईला चाललो आहे सगळेजण. आणि माझी पोरगी आरू हाय कर.
हाय कर.
हाय, आम्ही मुंबईला चाललो, आमचा कार्यक्रम आहे म्हणून.
आम्ही मुंबईत चाललो ना, पहिल्यांदा चालली म्हणा मी.
पहिल्यांदा चालली मी.
पहिल्यांदा तर हो बाई, मीच तर पहिल्यांदा चाललो, तू पहिल्यांदा.
पाहिलं नाही तर बॅगच तुटत जे. वल्ली पाहिलं किती
बॅग नाही तुटली पाहिजे रे.
वल्ली समोरून गेला चाल चाल वल्ली तोंड गेला. अरे बापा, आज बापा मी थकली हो.
आता रेल्वे स्टेशनवर आलो आहे. बरं झालं एक घंटा गाडी लेट झाली, कारण आमचा ऑटो पण फेल झाला होता आणि त्याच्यात पेट्रोल नव्हतं, पेट्रोल मधात संपलं.
चंद्र किती चांगला निघला, चंद्र पाहिला किती चांगला निघला. हो धरणा येऊ हे थकून गेली मी तर एवढं चालूनच. अरे थकल्यासारखं लागू राहिलं.
आम्ही जात आहे मुंबईसाठी. आता आईबाबा वगैरे सगळे आले होते घरी, सगळ्यांना सोडून दिलं व्यवस्थित.
हा
आम्ही पॅकिंग केली आणि आता निघालो आहे मुंबईसाठी.
निघालो.
तर बडनेरा स्टेशनवर आलो आहे आणि पूर्ण रातभर प्रवास आहे,
आम्हाला आज खुशी आहे. थांब थांब.
तर सगळं व्यवस्थित झालं आहे. हे दोघं जण आहे आणि माझे हे वल्ली उडी बापडे बायकर घुरघुर करू राहील तू तर.
थकून
हॅलो,
कपडे कपडे कपडे
आम्हाला खुशी आहे आज.
हो का हो?
नाही चार पाच महिने
ठीक आहे, आता स्टेशनवर झालाय.
आखरी लागू राहिला आत्ताच, कसं कसंच लागू राहिला आत्ताच रेल्वे बा.
हा
मला तर इथं झोप येतात.
माझा जीवच नाही खायला लागला रेल्वे.
रेल्वेत माहितच असते का? आता आम्ही आलो आहे स्टेशन आणि नंतर आता आम्ही आमच्या ट्रेनची वाट बघत आहे, विदर्भ एक्सप्रेस. मग ते आल्यावर आम्ही चाललं जाईल.
काहीतरी घ्या.
येत असते बाई यस.
पाणी बॉटल,
थंडी नसा चिल्ड वाली घ्या. थंडी ना
पाणी बॉटल आहे नाही?
थंडीवाली घ्या, चिल्ड वाली, चिल्ड वाला घ्या बॉटला. आता नाही तिकडे
अरे टायर पंक्चर झाला का तुझा?
सामान आहे.
तो ओटा घे, ओटा. चाल तिथं. हो.
हरपली नाही पाहिजे, नीट धावत जातो कुठच्या कुठं. मला अडकण राहते मग, मग अडकण राहते.
हा
हे जर कुठं पाहिली तर मला रपकन नका.
हो का?
नाही बाई बांधीना. असंही केलं कसंही केलं तरी ते दिसते आता.
पाहू दे.
थांब ना मग. ढिल्ला आहे काय? हम्म चल असंच राहू दे आता, हरपली नाही पाहिजे. पाहू ना किती वाजता येते ट्रेन.
हो हो, दिसून तर राहिलं होतं. मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे मुंबईसाठी आणि मुंबईला आमचा एक मराठी शो आहे ना, तर मराठी शोमध्ये आम्हाला थोडं बोलावलेलं आहे. तर शोचं नाव सांगत नाही सध्या, तुम्हाला माहीतच पडेल नंतर. तर आता आम्ही मुंबईसाठी निघालो आहे. तर सगळेच आहे, दोघं जण आहे, दोन लेकरं आणि माझी बायको आहे. तर लवकरच, लवकर म्हणजे सकाळी, हा सकाळी पोहोचन मुंबईसाठी.
सकाळीच पोचतो आपण, सकाळी. पाण्यासाठी पाण्यासाठी किती वेळची करू राहिली? मग झालं का? जा मम्मी पाशी, मम्मी पाशी.
इकडे
जाते जाते, हुशार आहे ते तशी.
हेच असन
इकडे लोकमान्य टिळक
याच्यात लोक दिसू राहिले का कुठं तुले?
नाही, पण हे ह्या पटरीवर आली, मग ही पटरी कशी बदलून?
मग
हे काय लोक दिसताय काय तरी? माय चक्कर सोंडाला.
पाहू नको तशी, पाहू नको तशी.
पाहू नका ते
इकडे
एकसारखं नाही पाहा, चक्कर येते.
अरे बापा रे,
एकसारखं पाहिलं तर.
हे लोकमान्य टिळक हे मुंबईलाच चालली म्हटलं, हे मुंबईलाच चालली पण
हे कोण्या रस्त्याने जाते मग सारख्या ट्रेन?
तर आम्ही ट्रेन मध्ये बसलो आहे, आहे नाही का? आमची आमची जागा आम्हाला भेटली. माझी पोरगी झोपली, नाही झोपली. मूर्तीचा पोरगी ते आता. काय झालं?
कुत्रा भागत होत, प्रॅक्टिस केली होती ना.
हो का?
पप्पा, हे पण ना.
हो. हम्म.
पप्पा, तुम्हाला वाटत आहे ना की आता इथं आलोच आहे म्हणून मुंबई.
हा.
हे मुंबई सोय.
हो.
ते कसं करतो?
ए अरू, कुठं आली हो?
मुंबईले.
हा.
वल्ली कुठं आली?
मुंबईले किती आलं मग?
कशी वाटली हो मुंबई?
मस्त, एक नंबर.
नादिस तर चांगली नाही आहे.
हा.
नादिस तर चांगली नाही आहे.
नाले होय पाहिजे.
कुठची?
आ?
नाले होय नाले.
नालायकली.
मुंबई.
आजी आजी अहो काय करतो?
थोडा गदड असा, थोडा गदड असा
आ
झालं आकर.
बेकार आहे थोडासा. आपण
आ आ आ आ आ आ आ आ काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
आ आकर आई. त्या काय आकर लवकर.
पडली पाहिजे तशी आ करता करता.
उठला का रे झोपेतून?
योगा कर गेला तर माणूस योगा करत होता.
हा. हो का? कोणता माणूस?
हे पोका हे कल्याण केंद्र.
कल्याण आहे काय? दे चार चारची झुट टाकून.
मॅट आहे का हो, काही बी लावता.
आलो बा मुंबईले. कचऱ्यातून स्टार्ट. कल्याणले आता बाबाला फोन लावतो, एखादी जूट विचारतो, कल्याणला टाकून देतो.
हम्म. झोपेतून आता जमते.
अंग पुरं चिकट चिकट आलाय घामानं.
हो ना,
एवढा ट्रेन हवा असूनही घाम बम. माझी पोरगीच तर कपडे ओले झाले, माये कपडे ओले झाले पुरा घामानं, घामच घाम.
किती चिडचिड लागली.
हम्म, आता गेल्याबरोबर आंघोळ आता.
कधी प्रवास केला नाही, पहिला टाइम आहे, एवढं चिडचिड लागू राहिला नाही.
ठीक आहे.
वल्लुडा अ वल्लुडा
वे
लेकराच्या झोपा केला बरं झालं, मोकळे आहे आता लेकर.
हम्म.
वल्ली वल्ली
अरे तशी नको करू, ते पकडू नको.
तशी नको करू ना, तिथे दूर आहे ना हो तिच्या.
थांबली काय हो गाडी? इथं तर स्टेशनही नाही, थांबली कशी काय?
हाय मित्रमंडळी, तर आम्ही पोचलेलो आहे आता. कुठं पोचलो रे? कलवा.
कलवा.
कलव्यामध्ये याच्या सासूच्या घरी. आणि या झोपला आजी सासूच्या घरी.
असं नाही हो, आजी आजीच्या आजीच्या इथं.
कलवा नाही. हे माय लेकरं चालला अंग धुवाले.
तर अशा प्रकारे आम्ही सकाळी सकाळीच नऊ दहा वाजता आम्ही अमरावती अमरावती नाही मुंबईत पोचलेलो आहे. आणि मुंबईत पोचल्यानंतर तृप्ती सांगत आहे की रातभर प्रवास करून माझ्या तोंडावर पूर्ण गागरा धुळला सगळाच बसला आणि तोंडावरून पूर्ण असं किटन निघत आहे. तर आता इथं दोन तीन तास आराम करायचा आहे, स्वयंपाक चालू आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करून आम्ही शोसाठी निघणार आहे आणि तिकून तिकडेच मग पुण्याला पण जाणार आहे. लाईव्ह नाही ग, ब्लॉग आहे तो.
ऐसी गाडी म्हणा आपली.
बोला मग विजू भाऊ, काय म्हणते मग?
काही नाही, आता मुंबईत आहे आम्ही, आता चाललो तिकडे चेंबूरकडे. आणि मा बायकोचा जीव मय करून राहिला, कारण गाडीत ए सी चालू आहे आणि एवढी गरमी आहे का माया हे शर्ट पुरं फुलिजलं. ते काय म्हणते कुत्रे कुत्र्यानं सू केल्यासारखं. तर हे जे शर्ट आहे पुरं पांढरं पांढरं आलं. मी आत्ताच आंघोळ करून घातलं, आत्ताच आंघोळ करून घातलं आणि गाडीत बसलो, तर तरी पुरं ए सी चालू असताना सुद्धा घाम कमी नाही होऊ राहिला.
त्याचा खाऊन घेतला.
त्यामुळे घाम चालू आहे.
चेंबूर काय त्याच्यात येतच नाही लवकर ते.
चेंबूर चेंबूर
चेंबूर
चेंबूरला चाललो आहे तर तिथं स्टुडिओ आहे, तर तिथं आहे थोडासा शोचा प्रोग्राम. आता काय माहीत आपल्याला माहिती नाही, ते आपल्याला दाखवता नाही देणार ते, कारण ते त्यांचे कॉपीराईट असते, तिथं काय झालं ते दाखवता नाही येणार. पण चाललो होतो आमचा मुंबईचा ब्लॉग म्हणून तुम्हाला दाखवत आहे बस, बाकी काय नाही. मुंबईत फिरू राहिलो आता, हे लेकरू झोपलाय माया वल्ली आणि हे आहे उभी, तिकडे किसन आहे तिकडं इथने
किसना आहे समोर ड्रायव्हर आहे.
दाखव इकडे बिल्डिंग.
ह्या हो
ही बिल्डिंग बघ किती मस्त आहे, सारखीच दिसत आहे एक सारखी.
जबरदस्त बिल्डिंग पाहिजे काय झालं ना आता बाप्पा आले का. हो रे, हे सोय का रे मुंबई
ये है बंबई नगरिया तू देख
सिक्स वर घे ना, सिक्स वर
नाही.
बाबुआ.
बम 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 बम्बई, अरे बम्बई हमको जम गई.
नाही जमली नाही.
पण समजा पाहिलं मॅपवर तर तिथं एक निळं निळं दिसते, असं वाटतं समुद्र आहे बा. आणि आता माहित नाही आपल्याला समुद्र होय का का होय,
विजू भाऊ या बिल्डिंग पा चार.
या
विजू भाऊ
म्हणून आम्ही जाव तिथं समुद्र पाहिले बीच आणि तिथं निघाव ते नाला, मग नाल्याली निळा निळा दाखवते मी आता.
बिल्डिंग पा चार, या बिल्डिंग पण चार,
हो रे बिल्डिंग म्हणून मग काय म्हणून विचारलं ड्रायव्हर साहेबाले का तो बीच आहे का, तर ते म्हणते हो, म्हणते बीचच आहे म्हणते, आहे म्हणते तिथं बीच.
चार बिल्डिंग दाखव.
तर जाऊ तिकडे जर आपल्याला, पण मला नाही वाटत जायला भेटत, कारण का रातभर शूटिंग चालणार आहे बहुतेक, तर मला नाही वाटत जायला भेटत.
गंगा सम गंगा समज.
तर सकाळी सकाळीच आम्ही गेलो होतो. आता साडी घ्यायला गेलो इले, कारण हिची साडी ओली झाली होती पूर्ण पाण्यात, हिची लेकरायचा आंघोळ करून दिली. तर मग साडी घ्यायला गेलो आणि त्या साडीवाल्याच्या दुकानात गेलो आणि मी होता शेला गुंडून असा गरमीच्या आहे ना पुरा. तरी ती बाई म्हणते तुम्ही vijay khandare आहे का म्हणते. मी म्हटलं हा. अरे बापरे, मी किती दिवसाची प्रार्थना करून राहिली होती म्हणते का बा तुम्ही भेटले पाहिजे आणि तुम्ही आज माझ्या दारात आले म्हणते डायरेक्ट. तर माझ्या देवाने माझी किती प्रार्थना देवाने ऐकलं म्हणते माझ्या. मला लय आनंद झाला त्या बाईले भेटून, त्या बाईलाही लय आनंद झाला मला भेटून. फोटो वगैरे काढले आणि मी साडी वगैरे घेऊन चालला आलो. लय चांगलं वाटलं होतं.
तर हाय गाईस, तर आता आम्ही शोला निघत आहे थोड्या वेळात आणि विजय सर इकडे आहे, अंदर आहे, चेंजिंग करत आहे. इकडे पूर्ण सेटअप लागलेलं आहे.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही रेडी बेडी झालो आहे आणि आता आम्ही जात आहे जिथं जिथून आम्हाला निमंत्रण आलेलं होतं, <laughs> जिथून आम्हाला आमंत्रण आलेलं होतं आणि आम्ही मुंबईला आलो. तर ते ठिकाणी आम्ही पोचलेलो आहे. चला तुम्हालाही दाखवतो काय आहे तर चला.
हा, चला.
हसताय ना हसायलाच पाहिजे.
खूप मोठा सेट आहे हो.
हां
आहे की नाही?
तर पाहू शकता इथंच आपण यायचं होतं आणि इथंच आपण आलेलो आहे. आणि आता हा आहे सेट. तर हाय काय हम ये तर किशन पण आहे सोबत
मी पण आलेली आहे. लेकरं वागवाले
आणि ते वल्ली मै पोरगी पाहिनी इथं आल्याबरोबर टेमलाले चालू केलं तिनं, लयच घाई सांगू राहिली.
श्रीवल्ली पानेरी आज जास्त घाई सांगून राहिली.
वल्ली इकडे बाय, हाय कर, हाय हाय कर, बस जास्त गेलं ना.
हाय हाय का भारत आहे.
माहेरची साडीवाल्या अलका कुबल आणि भरत जाधव साहेब, तर हे इथं बसतात सगळे आणि हा सेट आहे पूर्ण. आम्ही हाय
हाय, बरेच.
हाय
अरे हो हो चला चांगलं वाटलं भेटून.
हो, नक्की नक्की.
तर ही पण जोडी आहे, तुम्ही पाहू शकता.
हाय
आणि यांनी पूर्ण म्हणजे अख्खा इंस्टाग्राम गाजवलेला आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
अरे नाही नाही, तसं म्हणू नका.
हा
लोकांनी आपलं उचलून धरलंय, आपण गाजवलं नाही.
हा हा बरोबर आहे.
हां
तर यांचे रील्स आम्हाला पण खूप आवडतात आणि मॅडम सुद्धा आलेले आहे.
आम्ही
हां, thank you.
तर <laughs> भरपूर सारे फॅन आहे पूर्ण.
ताई, तुम्ही बरे आहेत? बरे आहेत ना तुम्ही?
हा
हा हो, आम्ही बरे आहेत.
हो हो, ओके. तुमचे पण छान व्हिडिओ असतात.
ताईची तब्येत कशी आहे आता?
तुम्ही अंजली सेम दिसता.
चांगली. हो.
हां, आहे ना?
हा सेम दिसतं थोडाफार, बरोबर आहे.
हां.
हो का?
अच्छा.
हो. अरे काय नाव तुमचं?
नवनाथ निकम.
हा तुम्ही राहता कुठं?
अं, आम्ही अ, सोलापूरचे.
सोलापूर आहे ना?
टीम नाही, फॅमिली.
हा फॅमिलीच आहे का?
हां, टीम म्हणजे फॅमिलीच म्हणायचं.
चला चांग हा हो
अच्छा.
हो.
चला चांगलं. तर आहे ना
तिथं बारकी कुठे आहेत आपले लहान लहान लेकरं? किती छान
ते तिथेच आहे दोन
ते खेळून राहिले.
खेळते ते.
अरे बापरे,
दोन आहे. आज जाणून
पिलू ये इकडं,
ये इकडं आरू इकडे.
आरू
ये.
लेकरं थोडे जास्त कुची नाही इथे.
हाय.
हाय हाय
आज जास्तच काही
श्री स्वामी समर्थ
कर हा
श्री स्वामी समर्थ.
बोला, बोला.
श्री स्वामी मन मन.
श्री स्वामी समर्थ बोल.
श्री समर्थ.
Very good.
<laughs> हे माये लेकरं
जितकं पाहिलं तितकं अशीच करते आपले लेकरं उलीशे नाही, काहीच नाही.
कोणाचं काहीच घेणदेण नाही द्यायले आणि त्याले जर उचललं तर ते कलय करते आणि शूटिंगमध्ये प्रॉब्लेम होते नंतर.
आमचे लेकरं कुठंच नाही अजून.
आज तिले चूप राहायचं आहे तर आज चूप नाही राहू राहिली, मम्मा भम्मा डम्मा बम बम राहिली जोरा जोरा.
ते पण नाकात बोट टाक. बापरे, आज पहिल्यांदा स्टेजवर आलो, किती वेगळं फील होऊन राहिलं, किती वेगळं फील होऊन राहिलं हे सगळे विचार.
पहिल्यांदा सेटवर आलो आहे आम्ही आणि हा आहे सेट आता. हा चला चला, हे घे हे घे फोन घे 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 घे.
हे तर लेकरं पाच इथं. अरे अरे अरे, अहो का घरचं आरू व्यवस्थित.
तर हे आहे बत्याची चाळ आहे ना, बबनराव तात्यांची चाळ.
मी झा घरातून निघू का? मी घरातून निघू काय थोडीशी?
तिथे काय आहे अंदर?
थांबा,
हे हे थांब
नाही तिकडे आहे वाटते लोक.
थांब.
एक फोटो काढा, फोटो काढा इथं, फोटो काढ विशाल, फोटो काढ.
हं तर
आम्ही बसलोय बरं का.
आता आम्हाला सध्याच वरतं बसलेलं आहे, आम्ही वरतं बसलो आहे. लगेचच आता कार्य
आणि श्रीवल्लीला खाली बसवलाय आम्ही, कारण तिला घेऊन जाता येत नाही म्हणते कुठं, आता उठता नाही येत म्हणते.
कार्य लगेचच कार्य कार्यक्रम चालू होणार आहे इथं. आणि इथं श्रीवल्ली बसली आपली हेवाली,
तिथंच
तुम्ही पाहू शकता इकडे ना. तुझं हे बायकोला झोप येऊ राहिली, सकाळचे दोन वाजले, रात्रीचे दोन वाजले आहे आणि इले झोप येऊ राहिली.
हो. किती वेळ झाली, लय वेळ झाला.
तर पूर्ण प्रोग्राम झालेला आहे, सगळे सगळा शो खतम झालेला आहे आणि आता आम्ही पण घरी जाणार आहे.
आम्ही पण जाणार आहोत.
तर अशा प्रकारे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेल आम्ही. जोडून घे. हे आरुबा एवढं घाईस आणून टाकलं हिनं पूर्ण आर्टिस्ट लोकाले, याच्याजवळ जाईन त्याच्याजवळ जाईन आणि सर्व सर्वेच लोक तिच्यासोबत बोलत आहे. <laughs>
यांचा काळा व्हिडिओ.
हो सेटवर पुन्हा तयार झालं आहे.
यांना रिपेअर करा.
ए इकडे
लेकरं संसारासोबत
हा इला का ठेवू का इथंच?
सगळ्यासोबत ओळखी झाली आहे आता तिची.
हो ना,
आपली ओळखी नाही झाली तेवढी तिची ओळखी झाली.
जाय जाय तिकडं. हा आवाज द्यायचा जा.
तिच्या.
खाणार
ये इकडं. होय होय, पटकन होय.
ये हात मिळव. नाही खाणार तुला आता. आमचं ऑलरेडी झालं, नाश्ता झालाय आता. आता टेन्शन नाही आम्हाला. तुला काय म्हणलो, माणूस का बनलं माहिती ना? माणसामध्ये माणूस राहिलं नाही म्हणून आम्ही जनावर बनलोय, कळलं ना?
हम्म
त्यांचे पण जातं, त्यांना पण नको घाबरू, काय करत नाही.
हम्म
मग तुला बोललो ना, त्यांनी शिळी खाली, मग तुला खाणार, तू घाबरली ना.
हम्म तसं माणसात माणुसकी राहिली नाही, हेच आहे ते उदाहरण लय मोठं.
ते खरंच मी जर म्हणलं हा खरंच झालं आता आम्ही.
तर मंडळी, अशा प्रकारे हा प्रोग्राम पूर्ण झालेला आहे, संपलेला आहे. आणि हा प्रोग्राम येणार आठ जून नऊ जूनला रात्री संध्याकाळी नऊ वाजता कलर्स टी व्हीवर. तर नक्की बघा. आणि शो चालू असताना आम्ही कसल्याच प्रकारची रेकॉर्डिंग नाही केली आहे, त्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकत नाही. तर आता शो तर तुम्हाला दाखवला नाही, पण आपण आता सगळ्यांना भेटायला जाणार आहे, सगळ्यांची एक एक भेट घेणार आहे. तर तुम्ही जुळून राहा, जमलं तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू.
या.
हं. डॉक्टर साहेब, रिपोर्टमध्ये काय आहे?
हा, रिपोर्टचं काय नाही, मला वाटतं एक दोन एक्सरे काढावे लागते आपल्याला.
हं? हे एक्सरे काय आहे?
काय नसतं, असं फोटो काढतो ना आपण, तसं असतं ते.
हा फोटो.
हा हा.
थांबा थांबा, मी दोन मिनिटात मेकअप करून येते, मग आपण एक्सरे काढू.
यार हे जीवन हे लंब जगता आलं असतं तर किती मजा आली असती नाही का?
अरे जीवन लंब जगायचं तर एक आयडिया आहे ना माझ्याकडं.
कोणती?
लग्न कर.
लग्न? लग्न केल्यानं लंब जीवन जगता येईल का?
नाही नाही, हे लंब जीवन जगण्याची इच्छा मरून जाईल मित्रा, इच्छाच मारून टाक.
हा?
हम्म.